ब्लॅकहेडचा त्रास होतोय आणि आत्मविश्वास सुद्धा गमावलाय त्याच्यामुळे. नमस्कार, मी डॉक्टर अर्चना. आज मी तुमच्याशी ब्लॅकहेड विषयी बोलणार आहे. Blackheads म्हणजे नेमकं काय? तर ग्रेड 1 ॲक्ने म्हणजे blackheads आणि व्हाईट हेड्स. जेव्हा काही हार्मोनल असंतुलन असेल किंवा टीनेजर्स असतील किंवा काही कुठली औषधं घेत असतील, तर त्यावेळेला होतं काय, सीबम प्रोडक्शन जास्त वाढतं आणि ते वाढलेल्या सीबम प्रोडक्शनमुळे जे हेअर फॉलिकल आहे ते क्लॉग होऊन जातं त्याच्या ओपनिंगच्या इथे आणि मग छोटासा बंप येतो आणि त्यालाच क्लोज कॉमेडोन असं म्हटलं जातं किंवा व्हाईट हेड्स असं म्हटलं जातं. जेव्हा तो ब्रेक होतो आणि हवेच्या संपर्कामध्ये येतो तेव्हा तो ब्लॅकहेडमध्ये कन्व्हर्ट होतो. हे blackheads साधारण 20 वर्षांपासून 40-45 वर्षांपर्यंत येऊ शकतात. जनरली नाकावर जास्त आढळतात किंवा लोअर लिपच्या खाली असतात, पाठीवर येऊ शकतात, नेकवर येऊ शकतात. या ब्लॅकहेड्सला प्रिव्हेंट करण्यासाठी तुम्ही घरगुती काही उपचार करू शकता का? तर दिवसातून 2 वेळेला प्रॉपर फेस वॉश करणं आवश्यक आहे. फेस वॉश वापरताना मेडिकेटेड फेस वॉश असतील जे कॅराटोलायटिक इफेक्ट देतील, जसं सॅलिसिलिक ॲसिड, तर ते काय करणार, जे काही तुमचं पोर क्लॉग झालेलं आहे ते अनक्लॉग करायला मदत करेल. सो तुम्ही 2 वेळेला, दिवसातून 2 वेळा कंपल्सरी फेस वॉश केला गेला पाहिजे, जेणेकरून एक्सेस जे ऑइल आहे फेसवरचं ते पण कमी होईल. सो आपोआप पोर क्लॉगिंग होणार नाही आणि झालेलं पण कमी होईल. दुसरी टिप म्हणजे तुम्ही काही होम केअर एक्सफोलिएशन करू शकता आठवड्यातून एकदा. त्याच्यासाठी तुम्ही अगदी शुगर स्क्रब वगैरे सुद्धा वापरू शकता. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आठवड्यातून एकदा जो काही हर्बल इन्ग्रेडियंट्स असलेला फेस पॅक वापरू शकता. तर कोणते हर्ब्स जनरली उपयोगाला येतात, तर लोध्र, वचा, धने किंवा अगदी मसुराचं पीठ, मसूर डाळीचं पीठ यांचा सुद्धा तुम्ही फेस मास्क वापरू शकता. इन क्लिनिक प्रोसिजरमध्ये जेव्हा तुम्ही डॉक्टरांना भेटायला येता की घरगुती उपायांनी सुद्धा काही कमी होत नाहीये, तेव्हा डॉक्टर तुमचं प्रॉपर कन्सल्टिंग करून, अनालिसिस करून काय औषधं द्यायची आहेत, म्हणजे प्रिस्क्रिप्शन प्रोडक्ट, मग त्याच्यामध्ये अगदी फेस वॉश, मॉइश्चरायझर, हो अगदी बरोबर ऐकलं, मॉइश्चरायझर. ॲक्ने येत असतील, कोणत्याही ग्रेडचे असतील तरी सुद्धा मॉइश्चरायझर लावलं पाहिजे, because oily skin ही जास्त डिहायड्रेट होते. फक्त नॉन कॉमेडोजेनिक मॉइश्चरायझर निवडलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल तुम्ही ॲक्नो मॉइस्ट वापरू शकता किंवा मोडिसेब मॉइश्चरायझर वापरू शकता की जे स्पेशली ॲक्ने प्रोन स्किनसाठी वापरलं जातं. त्याचबरोबर सनस्क्रीनही डॉक्टर तुम्हाला प्रिस्क्रिप्शन प्रोडक्ट म्हणून देऊ शकतात, जेणेकरून ॲक्नेचं जे काही तुम्हाला पिगमेंटेशन डेव्हलप होणार आहे ते होणार नाही. त्याचबरोबर इन क्लिनिक प्रोसिजर आपण काही करू शकतो, त्याच्यामध्ये केमिकल पील, मायक्रोडर्माब्रेजन किंवा लेझर रिसर्फेसिंग याच्यापैकी तुमच्या स्किनला आणि तुमच्या प्रॉब्लेमला कोणत्या नेमक्या ट्रीटमेंटची गरज आहे त्यानुसार केलं जातं. थोडक्यात सांगते, केमिकल पील म्हणजे काय, तर पीएच बॅलन्स्ड ऍसिड असतं की जे एक्सफोलिएशनचं काम करतं. ॲक्ने प्रोन स्किनसाठी ब्लॅक हेड, व्हाईट हेड्स असतील तर कोणता ऍसिड जनरली वापरलं जातं, तर सॅलिसिलिक ऍसिड किंवा ॲझिलिक ऍसिड किंवा सिंगल ऍसिडचे केमिकल पील्स करण्याच्या ऐवजी कॉम्बिनेशन पील्स पण वापरता येऊ शकतात. मेकॅनिकल एक्सफोलिएशन करता येतं with the help of microdermabrasion machine. मशीनमध्ये सक्शन ऑप्शन पण असतो.
एक्सफोलिएशन पण होतं किंवा अल्ट्रासाऊंड स्क्रबर म्हणून जे येतं त्याचा देखील आपण वापर ब्लॅकहेड व्हाईट हेड रिमूव्ह करण्यासाठी इन क्लिनिक करू शकतो. ह्या गोष्टी तुम्ही फक्त घरी वापरू नका. तुम्हाला जर याच्याविषयी किंवा इतर कुठल्याही स्किन हेअर रिलेटेड काही प्रॉब्लेम्स वाटत असतील, कन्सर्न वाटत असतील, तर तुम्ही आम्हाला 1 to 1 consultation पण करू शकता. आणि जर तुम्हाला काही छोट्या छोट्या टिप्स हव्या असतील तर तुम्ही आमचा हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अलर्ट येत राहतील.